विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या BARTI, TRTI आणि ARTIच्या अधिकृत प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांकडे कास्ट व्हॅलिडिटी नसल्यामुळे त्यांना पोलीस भरती किंवा सैन्य भरतीचा फॉर्म भरता आला नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी TRTI संस्थेने शिफारस प्रमाणपत्र कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो, आपण आजचे महत्त्वाचे मुद्दे, जर विद्यार्थ्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर फॉर्म भरता येईल का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर शिफारस पत्र कसं आहे, शिफारस पत्र नेमकं काय आहे, हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर ज्या विद्यार्थी मित्राची व्हॅलिडिटी नाहीये अशा विद्यार्थ्यांनी व्हॅलिडिटी कशी काढायची यासंबंधी सुद्धा आपण जाणून घेऊया आणि फॉर्म भरण्याची योग्य प्रक्रिया काय आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थितपणे समजून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, TRTI police व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण जे विद्यार्थी मित्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र नसलेल्या विद्यार्थ्यांसाठी व्हॅलिडिटी काढण्यासाठीच्या संपूर्ण प्रक्रिया ह्या अशा प्रकारे आहेत. त्यामध्ये स्टेप पहिली आहे की ई ट्राईब व्हॅलिडिटीच्या साईटवर विद्यार्थ्यांनी व्हॅलिडिटीसाठी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर अर्ज करताना व्हॅलिडिटीच्या कारणामध्ये ऑदर ऑप्शन निवडायचा आहे आणि ऑदर ऑप्शन निवडल्याच्या नंतर TRTIने उपलब्ध करून दिलेले शिफारस पत्र सोबत अपलोड करायचे आहेत आणि व्हॅलिडिटीचा अर्ज ऑनलाईन दाखल करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, कास्ट व्हॅलिडिटीचा फॉर्म सादर केलेली पावती सोबत जोडून TRTIच्या पोलीस भरतीचा आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, TRTI police भरतीच्या ऑनलाईन भरलेल्या फॉर्मची प्रिंट त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटीच्या प्रस्तावासोबत जमात पडताळणी समितीकडे आपल्याला सादर करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, TRTI संस्थेकडून जे शिफारस पत्र त्यांच्या संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे ते शिफारस पत्र हे आहे. त्यामध्ये त्यांनी पोलीस व सैन्य भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025 करिता अनुसूचित जमातीच्या उमेदवारांचे अर्ज स्वीकारणे व निकाली काढणे याबाबत त्यांनी वेगवेगळ्या अनुसूचित जमाती प्रमाणपत्र समितीकडे हे शिफारस प्रमाणपत्र त्यांनी जारी केलेले आहे. या शिफारस पत्रामध्ये काय आहे, सदर प्रशिक्षणाकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र उपलब्ध आहे. म्हणजेच ह्या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांकडे कास्ट प्रमाणपत्र उपलब्ध आहे, परंतु त्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी उपलब्ध नाहीये. त्याचबरोबर असे उमेदवार किंवा असे विद्यार्थी हे सद्य परिस्थितीत अन्य कोणत्याही शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशित नसल्याने, म्हणजे त्यांचा आता सध्याला कुठेही ॲडमिशन नसल्याने त्यांना या योजनेचा लाभ घेण्याकरिता शिफारस पत्राअभावी म्हणजेच अथॉरिटी लेटर अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याकरिता अडचण येत आहे.
त्याचप्रमाणे अन्य काही उमेदवार यांनी यापूर्वीच तपासणी समितीकडे त्यांच्याकडील अनुसूचित जमाती प्रमाणपत्राची तपासणी करण्याकरिता प्रस्ताव देखील सादर केलेले आहेत, परंतु त्यांनाही अद्याप पडताळणी करून वैधता प्रमाणपत्र निर्गमित करण्यात आलेले नाही. सदर प्रशिक्षणाकरिता वैधता प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आले असल्याने ज्या उमेदवारांकडे वैधता प्रमाणपत्र नाही असे उमेदवार या प्रशिक्षण योजनेपासून वंचित राहत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे सन 2025 या वर्षाकरिता नमूद प्रशिक्षण योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्ज सादर केलेल्या ज्या उमेदवारांकडे वैधता प्रमाणपत्र उपलब्ध नाही, म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी उपलब्ध नाही, असे उमेदवार पोलीस व सैन्य भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी केलेल्या अर्जासह पडताळणीकरिता आवश्यक कागदपत्र घेऊन समिती कार्यालयास आल्यास अशा उमेदवारांच्या बाबतीत सदर पत्र हे शिफारस पत्र गृहीत धरून त्यांच्या अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणीचे प्रस्ताव आवश्यक माहिती व कागदपत्रासह स्वीकारण्यात यावे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला व्हॅलिडिटीसाठी ज्यावेळेस ऑनलाईन करतो त्यावेळेस आपण कारण सांगताना ऑदर ऑप्शन निवडून हे शिफारस पत्र त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज दाखल केलेली प्रिंट काढून त्याचबरोबर हे शिफारस पत्र जोडून आपल्याला प्रमाणपत्र पडताळणीची समिती आहे त्याच्याकडे हे सर्व डॉक्युमेंट सादर करायचे आहेत. त्याचप्रमाणे सदर उमेदवारांचे तसेच यापूर्वी समिती कार्यालयात सादर केलेल्या परंतु सद्यस्थितीत ज्या उमेदवारांचे प्रस्ताव पूर्वीपासून समिती कार्यालयाकडे प्रलंबित आहेत अशा उमेदवारांचे पडताळणी प्रकरणी अधिनियमन 2000 व नियम 2003 मधील तरतुदीनुसार प्राधान्याने निकाली काढण्यात यावे. म्हणजेच TRTI अंतर्गत पोलीस व सैन्य भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केला असेल तर ह्या दिलेल्या नियमानुसार प्राधान्याने लवकरात लवकर आपल्या व्हॅलिडिटी निकाली काढण्यात यावी असं माननीय आयुक्त मॅडम यांनी हे शिफारस प्रमाणपत्र काढलेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस व सैन्य भरतीचा ऑनलाईन फॉर्म भरत असताना ज्या विद्यार्थी मित्राकडे कास्ट व्हॅलिडिटी असेल असे विद्यार्थी मित्र त्या फॉर्ममध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अवेलेबल त्या ठिकाणी येस करतील आणि व्हॅलिडिटीचा बारकोड नंबर या ठिकाणी एंटर करतील. त्याचबरोबर कोणत्या अथॉरिटीकडून ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांना उपलब्ध झालेलं आहे ती अथॉरिटी या ठिकाणी निवडतील आणि सेव्ह नेक्स्ट बटन दाबून पुढचा फॉर्म भरतील. पण ज्या विद्यार्थ्यांकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अवेलेबल नाही अशा विद्यार्थ्यांनी नो हे बटन दाबायचं आहे, नो हा पर्याय निवडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढील प्रश्न विचारण्यात येईल की तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केला आहे का, तर त्या ठिकाणी येस हा पर्याय निवडायचा आहे आणि व्हॅलिडिटी ॲप्लिकेशन रिसिप्ट नंबर आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्याचबरोबर पुढील माहिती म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट, उत्पन्नाच्या प्रमाणपत्रासंबंधी माहिती भरून आपण सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून आपला फॉर्म भरायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता किंवा संपर्क करू शकता. धन्यवाद मित्रांनो.